तर आम्ही आलो होतो पुण्याला माझ्या बहिणीच्या घरी आणि तेथून आज आम्ही चाललो होतो दगडूशेठच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि तसेच आम्ही तुळशीबागेतही जाणार आहे. तुम्हाला यायचं का? चला तर मग. आणि त्यांच्या घरापासून दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं मंदिर 13 किलोमीटर दूर आहे. आणि पुण्या सिटीत जर बघितलं तर आणि ही pune सिटी डोंगराच्या सानिध्यातच आहे. pune सिटीच्या आसपास भरपूर प्रमाणात डोंगर आणि हिरवगार वातावरण आहे आणि pune सिटीने भरपूर प्रमाणात नैसर्गिकता जपून ठेवलेली आहे. इथे आपण pune सिटीमध्ये आहे तरी असं वाटत नाही की आपण एखाद्या सिटीमध्ये आलेलो आहोत, कारण घरे, कॉलेज, ऑफिस किंवा कंपन्यांच्या आसपास भरपूर प्रमाणात झाडे दिसतात आणि हिरवगार वातावरण दिसतं आणि गार्डनची संख्या पण भरपूर प्रमाणात आहे. किती छान वाटतं ना गजबजलेल्या सिटीमध्ये हे हिरवगार वातावरण बघायला. आणि आपण आता दगडूशेठच्या गणपती बाप्पाच्या मंदिराच्या जवळच आलेलो आहोत. आणि कोणी कोणी दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आज पहिल्यांदा दगडूशेठच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला चालले होते. तर ते बघा पुढे ते दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं मंदिर. तर तुम्हाला pune सिटीमध्ये कुठेही फिरायचे असेल तर तुम्ही ओला बुक करून फिरू शकतात आणि आम्हीही आज ओला बुक केली होती. चला तर गाडी साईडला उभी करून आपण आता उतरून घेऊया. आणि उतरल्यानंतर इकडे पुढे बघू शकतात इथे जांभूळ, चिंच आणि पेरू विकायला आहे. आणि जांभळांची साईज बघू शकतात किती मोठी आहे ना. तर बघू शकतात किती छान आहे ना दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं मंदिराचं बांधकाम. आणि इथून पुढे सगळ्या दुकाना नारळ, फुले, दुर्वा, मोदक विकणाऱ्या दुकाना आहे. तुम्ही ह्या दुकानांमध्ये घेऊ शकतात. आणि नारळ, फुलं, दुर्वा आणि खडी साखरेचा प्रसाद जर घेतला तर हे पूर्ण 100 रुपयात पडतं. आणि जर त्यासोबत जर मोदक जर घेतले तर हे पूर्ण ते 150 रुपयात देतात. आणि वरती मंदिराचं बांधकाम बघा किती छान केलंय ना. आणि पुढे आता दर्शनासाठी बाऱ्या लागलेल्या आहेत. आणि इकडे बाहेरून मंदिराच्या भिंतींचं नक्षीकाम बघा किती छान केलेलं आहे. आणि इथून गणपती बाप्पाचं मुखदर्शन होतं. जर तुम्हाला बारीत उभं राहून दर्शन घेण्यासाठी वेळ जर नसेल तर तुम्ही असं गणपती बाप्पाचं मुखदर्शनही घेऊ शकतात. तर इथे पुढे आम्ही 100 रुपयात फुलं, दुर्वा, नारळ आणि खडी साखरेचा प्रसाद घेतला. आणि हा इथे तुम्ही 50 रुपयात दुर्वा आणि फुलंही घेऊ शकतात. अशा पद्धतीने ते आपल्याला टोपलीत सामान देतात.
आणि इथून आता बारी चालू होते. आणि मंदिराजवळ हे वडाचं झाड बघा किती मोठं आहे ना. चला तर आता आम्ही लागलेलो आहोत बारीमध्ये दर्शन घेण्यासाठी. मंदिरामध्ये गेल्यानंतर फोटो किंवा व्हिडिओ गणपती बाप्पाचे काढू देत नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. आणि आता आमचा प्रवेश झाला आहे Tulshibaugेत. आणि हे बघू शकतात, ह्या दुकानांमध्ये पैठण्यांपासून लहान मुलींचे ड्रेस तयार केलेले आहेत आणि खूप स्वस्त दरात हे ड्रेस मिळतात, तुम्ही येथून घेऊ शकतात. आणि इकडे पुढे आल्यानंतर बघा हे दुकान आहे कानातले, ब्रासलेट, साखळी, मंगळसूत्रांचं. आणि पुढे आल्यानंतर इथं टी शर्ट मिळतात. आणि ह्या तोरणांची डिझाईन बघा किती छान आहे ना. आणि पुढे बघूया आता अजून कशा कशाची दुकाने आहेत. आणि येथे मिळतात जीन्सवरचे टॉप. अशा भरपूर दुकानं आहे, आपण पुढे आता बघूयात. आणि हे बघू शकतात इकडे मिळतात लहान मुलांचे नाईट ड्रेस. आणि इकडेही जीन्सवरचे टॉप आहे
आणि ते फक्त 150 रुपयात.
आणि इथे तुम्हाला आणि येथे वन पीस सोबत लॉंग टॉप पण आहे. आणि लग्नासाठी तुम्हाला लहान मुलांसाठी कपडे घ्यायचे असेल तर बघा अशा पद्धतीने कपडे मिळतात. आणि इकडे पुढे लेडीज कुर्तींचं कलेक्शन आहे. आणि येथे तुम्ही लहान मुलांचे टी शर्टही घेऊ शकतात. आणि हे आहे ब्रँडेड कुंजल क्रिएशन, येथे लेडीजचे ड्रेसेस मिळतात. आणि इकडे पुढे बघू शकतात हे झुमके किती छान आहे ना. आणि झुमक्यांसोबत इथे बांगड्या, नेल पेंट, चॉप असं बरंचसं लेडीजचं सामान मिळतं. आणि वेगवेगळ्या भरपूर डिझाईन पण आहेत. आणि हे आहे रेनकोटचं दुकान, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे रेनकोट येथे मिळतात. आणि इकडे पुढे आल्यानंतर 150 रुपयात येथे प्लाझो मिळतात आणि जीन्सवरचे टी शर्टही मिळतात. येथे ह्या Tulshibaugेत सगळ्या सामानांच्या दुकाना बघायला मिळतात. आणि येथे ह्या चप्पल बघा किती वेगवेगळ्या डिझाईनच्या आहे ना.
आणि इकडे पुढे आहे हे चष्मे आणि बेल्टचं दुकान. आणि येथे गर्दी पण भरपूर प्रमाणात आहे. आणि हे आहे हातातल्या घड्याळांचं दुकान. आणि इकडे पुढे आल्यानंतर येथे ब्लाऊजचं दुकान आहे. येथे आयते शिवलेले ब्लाऊज मिळतात. तुम्हाला जर एखाद्या साडीवरती घ्यायचा असेल तर घेऊ शकतात. 250 ते 400 रुपयापर्यंत हे ब्लाऊज मिळतात. आणि हे आहे ज्वेलरीचं दुकान. आणि येथे बघू शकता भरपूर वेगवेगळ्या डिझाईनच्या ज्वेलरी आहे. आणि येथे तुळशीबागेत आल्यानंतर एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या दुकानं आहेत की तुम्हाला सामान घ्यायला पैसेसुद्धा कमी पडतील. आणि हा मेन म्हणजे इथे स्वस्त दरात सगळं सामान मिळतं. आणि हा येथे लहान्यांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं ड्रेसचं कलेक्शन आहे. आणि येथे जीन्स पण भरपूर वेगवेगळ्या डिझाईनच्या आहे. आणि ह्या दुकानात सगळं लेडीजचं सामान मिळतं, सगळं बारीक सामान येथे मिळतं आणि ब्युटी प्रोडक्टही मिळतात. आणि हे आहे तुळशीबागचे मानाचे गणपती बाप्पा. किती छान दिसत आहेत ना गणपती बाप्पा, जसे की रिअलमध्ये बसलेले आहेत. आणि इकडे पुढे आल्यानंतर ह्या दुकानात वेगवेगळ्या डिझाईनचे कप मिळतात. आणि येथे बघा फक्त 200 रुपयात चप्पल, बूट, सँडल तुम्ही घेऊ शकतात. आणि येथे बघा किती वेगवेगळ्या डिझाईनच्या ठुशी आहेत आणि काही नवीन पद्धतीची ज्वेलरी आणि मंगळसूत्रांच्या डिझाईन पण आहे. आणि इकडेही एक स्पेशल कपांचं दुकान आहे. आणि येथे लग्नाच्या वेगवेगळ्या फंक्शनचे बॅनर मिळतात आणि डोहळ्याचे, अन्नप्राशनचे असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर मिळतात. आणि नकली माळा आणि तोरणही मिळतात. आणि त्यांच्या डिझाईन बघा किती छान आहे ना. आणि इकडे पुढे आल्यानंतर हे एक स्पेशल बाटल्यांचंच दुकान आहे. तर इतकं सारं सामान तुळशीबागेत मिळतं आणि आपल्याकडं मिळतं त्यापेक्षा किंमतही कमी असते आणि वेगवेगळ्या डिझाईन पण भरपूर असतात. तर तुम्हीही घेतलं का आमच्यासोबत दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं दर्शन आणि तुळशीबागच्या मानाच्या गणपती बाप्पाचं दर्शन? आणि तुळशीबागमध्ये हा फिरण्याचा टायमिंग तुम्हीही एन्जॉय केला का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.